विदर्भवासियांना तीव्र उन्हाचे चटके सहन करावे लागतात. विदर्भामधील 10 जिल्ह्यांमध्ये पारा 44 ते 45 अंशांवरती गेलाय. चंद्रपूर आणि वर्ध्यामध्ये तापमान 45.2 अंश सेल्सिअस इतकं झालंय. तर नागपूर, भंडारा, अमरावती, गडचिरोली आणि गोंदियामध्ये पारा 44 अंशांच्या वर गेलाय. उद्याही विदर्भामध्ये उष्णतेचा पारा वाढण्याचा अंदाज आहे. आणि याच विषयी अधिक बोलूया. नागपुरातून आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्या सोबत आहेत. जितेंद्र, काय नेमकी परिस्थिती आपल्याला विदर्भामध्ये एकूणच जाणवते आहे आणि उन्हाचा कसा त्रास सहन करावा लागतो?
गुरु, आपण पाहिलेलं आहे की गेल्या काही दिवसांपासून म्हणजे गेल्या आठवड्यापासून उन्हाचा पारा हा वाढत आहे. नागपूरसह संपूर्ण विदर्भात उन्हाचा तडाखा वाढत असल्याचं आपल्याला निदर्शनास येत आहे. आणि सध्याची जर परिस्थिती पाहिली तर जवळपास 9:45 वाजलेले आहेत आणि आताच उन्हाचे चटके हे नागरिकांना झेलावे लागत आहेत. आणि अशा परिस्थितीत आपण पाहू शकतो की अनेक जण जे आहेत ते पूर्ण आपला दुपट्टा आणि गमछा पूर्ण चेहरा झाकून लोक कसे काय आता आपल्या ऑफिसला जात आहेत किंवा आपले जे कार्यालय आहेत, सकाळची वेळ आहे ऑफिसमध्ये जाणाऱ्यांची आणि त्या परिस्थितीमध्ये आपल्याला लोक जे दिसत आहेत ते पूर्णपणे आपला चेहरा झाकून आणि जेवढं आपलं शरीर झाकता येईल तेवढं झाकून आपल्याला ऑफिसमध्ये जाताना दिसून येत आहे. जर पूर्ण विदर्भाचा विचार केला तर 45 डिग्रीवर हे तापमान पोहोचलेलं आहे. 47 डिग्री हे मॅक्सिमम जे आहे ते ब्रह्मपुरीमध्ये नोंदवण्यात आलेलं होतं. चंद्रपूर जिल्ह्यातील एक तालुका आहे, त्या तालुक्यामध्ये 47 डिग्री तापमान नोंदवण्यात आलेलं होतं. कालचा जर विचार केला तर काल ढगाळ वातावरण होतं, मात्र तापमान मोठ्या प्रमाणात वाढलेल्याचं दिसून येत आहे. 3 दिवसासाठीचा ऑरेंज अलर्ट होता, मात्र आता हा वाढवून 5 दिवसासाठी करण्यात आलेला आहे. उष्णतेच्या ज्या लाटा आहेत त्या 5 दिवस पुढील पुन्हा विदर्भवासियांना त्याचा उकाडा सहन करावा लागणार आहे, जेव्हापर्यंत मान्सून येत नाही किंवा मान्सून पूर्व जेव्हापर्यंत पावसाच्या ज्या सरी आहेत त्या कोसळत नाही तोपर्यंत उकाडा हा असाच राहणार आहे. आणि यासाठी आता विविध उपाययोजना देखील करण्यात येत आहेत. दुपारच्या वेळी नागरिकांनी घराबाहेर पडू नये, आवश्यक असेल तरच घराबाहेर पडावं, आपलं संपूर्ण शरीर झाकून घराबाहेर पडावं, पाण्याचा वापर करावा, अशा प्रकारच्या ज्या आहेत त्या सूचना प्रशासनातर्फे देण्यात आलेल्या आहेत.